नमस्कार भावांनो, या जेवायला. शेळ्या राखत राखत हिंडवायला लागलो या.
हॅक.
शेळ्या दमवते येतो लय पुढं पुढं पळते त्या, म्हणून दोघं जण हिंडवतोय बघा. करड आहे ती पलीकडच्या साईडला, त्यामुळं
हे ना ही मटकी काढतो, ही मटकी करतोय, लय भारी मटकी असते.
दोन दोन माणसं लागते ती. हे आबा म हे आबा मटकी काढून खातोय बघा.
हे काय करतो माहिती आहे का? वाळ्या शेंगा खायच्या का?
आबा जेवला का तू?
होय, वाळ्या शेंगा खायच्या का?
हम्म.
वाळ्या शेंगा अशा अशा करायच्या आणि असं उपनाच्या वरणावर.
दादा देतोय माझ्याकडं.
हा
पोट भरून जेवला ना?
होय,
म्हणजे दिन धरला
लय भारी मटकी रे, खाते मटकी खा की, लय भारी मटकी बघ.
नको.
अरे मटकीत का नाही तुझं अंड्यापेक्षा मटकीत का नाही.
होय, अंड्याची पोळी आणले बाजून म्या. आबा मग काय खाईल का?
खा खा,
खाऊ हा.
मी आता जेवण केलं.
होय,
आगा हे गे
एकट्याला जनावर ऐकत नाही ते. होय, तिकडे करड लय पळती ती. लय जनावर पीठ कोटाळा येत लय हो. एक जण गेले मसरा हिंडवायला, एक जण हाय लेकरांपाशी घरी इथं कोपटाव. तिला खाते पोळी. हम्म येऊ द्या दीदीला अजून आज संध्याकाळी जायला लागल सोडायला बघा.
जेवली.
उद्या शाळा आहे तिची. पण आता तकडं चुलत्यापाशी तकडं
शेरडा सुधारली बघा घर सोडल्यापासून.
शेरडांना खायला इकडं माणूस काय बिर वाळलं वळ खाऊन जगते. जनावराचं लय हाल कोसळामुळं जनावर घायला आयला का
आणि शेरडा तर ये झाली तुला सांगतो. अरे मका सुद्धा शेरडा लय खायना ती.
लागतं भाव. जनावर
नाही घर सोडलं बाहेर गेलं का शेंडा शेंडा हाणती शेरडा, म्हणजे खायला भरपूर आहे.
जनावरात लक्ष्मी आहे.
मग काय, जनावर चांगली साबूत राहिली तर आपल्याला पैसा पाणी अडका येणार आहे ना.
आपल्या पोटाला आपल्याला पोटाला कमी पडलं चालेल, पण जनावराला करता कामा नाही.
मग काय. आणि मटकी शेंगा ही तुला सांगतो पाक खाती.
झाडे कसं करडं एका साईडला पळते आणि शेरड एका साईडला, त्यामुळे दोन दोन माणसं लागतील बघा.
हम्म
करड कधी सोडलं नसते मग ह्या शहरात मिळूनच येणार, मी शेरड बिन मारते करडाच नाही. तुमचं झालं जेवण सगळ्यांचं? मग घरचं लय बरं बघा, निवांत आपलं जेवा येतं या.
अरे वही होट हो
आता काय करतो
होट पाक फुटलं. आणि पायाला मित्रांनो लय मोठे बॅग पडले हो काही, तुम्हाला दाखवतो बघा.
आज, काय करतो क्रॅकची टूप आणतो.
आ ट्यूब लावून हो काही हो काय बॅगा किती मोठला पडली थंडी ना.
फपटच यार
इकडे हे पायाचं पडली बॅगा. काय सांगायचं तुम्हाला सांगू मित्र असताना लय अवघड काम झाले बघा. कारण का रानात कधी राहिलोच नाही, त्यामुळं लय म्हणजे लय अवघड झाले.
असतं काय दिवस काढायचा आता.
मेडिकलमधनं क्रॅकची ट्यूब चांगली आणून मी व्हॅसलीन लावलं होतं र, त्यांना राहिलं नाही.
वासली नाही लावता लागतं. पाण्यानं केला डोंबाळा, तळ्यात पाणी आहे पर हिरीला पाणी नाही. तळ नवीन केलं शासनानं, आमचं पाक हिरी कोरड्याच पडल्या. पाणी ये जाय ये जाय म्हणजे कशाचं आपलं डोळ वर केले आणि पाणी यायचं.
अरे बसून तर काय की
कुठं कुसळात बसतो बा, कुसळ सगळे इथे फपुड बरोबर कुसळ बरी नाही, कुसाळ माहिती आहे. आणि एकदा पॅन्टाला कुसळची टाकली रातभर झोप लागत नाही पुन्हा. आबाला जळ नाही सोय करावं लागते जरा, जळ नाही आज बाहेर जळा नाही भाकरी करायला,
इकडं कुठलं तर हिवार पहिलं पडलेलं आहे तर ते
लय जळा लागते पाणी तापवायला.
मग
लय रगीलपणा करतो
मग काय
थोडं पुढं शेंड हाणते ते
नुसतंच त्या हाणते ती ही खकार ही खाया नको म्हणते. ए तांबुरान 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 पण पिया तांबुरान
मोना तांबरांचा मोना.
हाय भाव तरी.
नाही. हम्म. हा घे, घे.
भाकर आणता का रे?
आज जरा आभाळ यायला लागले. भाकर मिळाली
काय तो खा.
नाही हो. खाटीला पण नको, वाघ आहे वाघ. लगा चार लिटर दूध वाढलं
हम्म.
मसराचं.
घरी भाकर नाही जनावरात का का मग तिथं भाकर लागेल जरा.
मग काय
आपल्या पोटाला खाल्लं तर आपण काम करतोय.
मग तिथं मायाला कोसळत काय बघणार.
तसं त्यांचं पण काम आहे.
बापू ये जे हा इकडे ये. ए बापू ये.
ये बापू ये.
बापू टिबकची काठी घेतो आपली हे शेडा ये.
अरे कर उन्हाची फिरती ती नुसती बसायला एका जागेवर.
त्यांना बस वाटत. आज आमोश आहे ते सगळे वाटणी गाड्याच पळती.
करलं एक कडू चकलं सारखे पळती ती.
लय आवड काम आहे त्या करड बिरड खाती ती ना. बापू ये रे बोखाड बघ काय शेड हे हाते ये पळ की बापू. बापूला काय जमतच नाही.
बापू ते बक्षी नळी घेऊन आला.
अरे ये बापू तुला भेटते बघ. बापू शिवाय बोकाड भेट नाही. लोक लोक येतात या खाती लोका हा होईल नाही का
हम्म? मग काय होत नाही.
बघ हो ये.
हान बापू ते बोकाड.
अरे बाबू तुरी येश ना काय ते. अरे काय काय फुसकी काय तुरी यार.
काय काय असते पुस्तक.
अरे अरे
मोनानं आणलं बघा पाणी मित्रांनो.
आणलं मोना हुशार.
मोने मोने हा पप्पाला भाकर प्यान.
भाकर बिना ना मित्रांनो आणलंय पाणी आता पितो. जेवण चालू आहे माझं, तुमचं काय चालू आहे काय नाही बघा आमची कशी अवस्था चालली आहे. या जेवायला. बाय.